जेवणाची चव वाढवणारं चटपटीत असं लिंबू मिरचीचं लोणचं कसं करायचं याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. अगदी झटपट होते रेसिपी आणि खूप सुंदर होतं हे लोणचं. तर चला मग थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे गॅसवर तवा ठेवलेला आहे. तव्यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर अगदी अर्धा चमचा इतकी आपण यामध्ये मोहरी घालणार आहोत. आता लिंबूचं आणि मिरच्यांचं जेवढं तुम्ही प्रमाण घेताल त्यानुसार जिरा मोहरी थोडंसं ॲडजस्ट करायचं. आता छान असं मोहरी तडतडल्यानंतर आपण जिरा देखील घातलेला आहे आणि लगेच आपण मिरच्या घातलेल्या आहेत. त्यानंतर आता ठेचलेला लसूण एक घालायचा आहे. एक 5 ते 6 पाकळ्या मी लसूण ठेचून घेतलेला आहे. बारीक पेस्ट करायची नाही, खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं. आणि आता हे व्यवस्थित आपण भाजून घेणार आहोत. आता मीडियम गॅसवर किंवा स्लो गॅसवर हे छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण लिंबाच्या फोडी घालणार आहोत. लिंबाच्या फोडी छोट्या छोट्या आकारामध्ये कट करून त्याच्यातल्या बिया काढून घ्यायच्या आणि नंतर फोडी त्या यामध्ये घालायच्या आहेत. आता मस्तपैकी हे परतून घ्यायचं आहे आपण. अगदीच झटपट होणारं लोणचं आहे आणि पटकन लगेच आपण खाण्यासाठी हे घेऊ शकतो. अगदी 2 ते 3 दिवसामध्ये हे संपतं, एवढं सुंदर असं लोणचं होतं. आता हे छान भाजून झालेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये हळद घालणार आहोत. मिरची आणि लिंबू व्यवस्थित भाजून झाल्यानंतर हळद घालायची आहे, कारण हळद जर अगोदर घातली तर करपू शकते, म्हणून नंतरच घालायची आहे. आणि आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये मीठ देखील घातलेलं आहे, परंतु ते स्किप झालेलं आहे, तर मीठ देखील घालायचं आहे. आणि अशा प्रकारे आपलं छान असं झटपटीत तोंडी लावण्यासाठी लिंबू मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला हे मिरचीचं आणि लिंबूचं लोणचं कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.